नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड आणि परिसरात शेतकरी सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करत असलेल्या, सहकार क्षेत्रात पारदर्शक कारभार करत असलेल्या बसव ऑपरेट क्रेडिट सोसायटीला मार्च 2024 अखेर 88,03,000 रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हालशुगर या संचालक ज्येष्ठ नेते रामगोंडा पाटील यांनी दिली. आज जनवाड इथं संस्थेच्या कार्यालयात आयोजित पत्रकार बैठकीत ते म्हणाले, बसव संस्थेनं वेळोवेळी ठेवींच्या विविध योजना राबवताना ठेवींवर आकर्षक व्याजदर देत ठेवीदारांचे आर्थिक हित जपण्याकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. बँकेचं कर्ज वाटप, शेती सुधारणा कर्ज, गृहकर्ज, वाहन तारण कर्ज, व्यवसाय वृद्धी प्रकल्प कर्ज, शेती आणि शेतीपूरक वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केले जात आहेत. लहान उद्योजक, शेतकरी, समाजाच्या सर्व स्तरातील ग्राहकांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहे. यंदाच्या आर्थिक सालात संस्थेला 1 कोटी 6 लाखांचा शेअर भांडवल, 40 कोटी 2 लाख 53 हजारांवर ठेवी, 6 कोटी 7 लाख 50 हजारांचा निधी मिळवत 17 कोटी 41 लाख 34 हजारांची गुंतवणूक केलेली आहे. 24 कोटी 99 लाख 64 हजार कर्ज वितरण केलं असून एकूण बँक संस्थेकडे 222 कोटी 15 लाख 84 हजार रुपयांचा वार्षिक उलाढाल करण्यात आला. संस्थेमध्ये 3221 सभासद असून संस्थेच्या अहवाल सालात 88,03,625 रुपयांचा नफा झाला असल्याचं म्हटलंय. प्रधान व्यवस्थापक अप्पासाहेब माणके म्हणाले, जनवाडसह ढोणेवाडी, शिरपेवाडी, शिरदवाड, चिखलवाळ, केरूर, कुर्ली, नाईंगलज या ठिकाणी शाखेच्या माध्यमातून संस्थेचे आर्थिक व्यवहार चालू आहेत. सभासद आणि शेतकऱ्यांना विविध कर्ज योजना, ठेवी योजना दिल्या जात आहेत. संस्थेत ई स्टॅम्पिंग, सेफ लॉकर, सोने तारण, स्वसहाय्य संघांना कर्ज अशा विविध योजना हाती घेण्यात आल्या असल्याचंही त्यांनी म्हटलं. पत्रकार बैठकीस उपाध्यक्ष बाबू घाटगे, संचालक रामचंद्र मोकाशी, जीवनगौडा पाटील, सुभाष पाटील, दगडू चेंडके, महालिंग सूर्यवंशी, नरसू खोत, विठ्ठल सदलगे, जीवन मडिवाळ, नारायण पुजारी, अमोल शिंगे, श्रीमती बाळाबाई पाटील, गीता पाटील इत्यादी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.